अहमदनगर शेवगाव तालुका वाघोली येथील मागास वर्गातील इनाम वर्ग सहा ब गट नंबर दोनशे चौसष्ट एकशे तीन समायिक क्षेत्राची परस्पर विक्री करणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे उपोषण करण्यात आले. अहमदनगर शेवगाव येथील शेतजमीन इनाम वर्ग सहा ब महार वतनाची जमीन समायिक क्षेत्र असलेले जमीन परस्पर हा जमीन विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलं होतं. परंतु कुठलीही कारवाई न झाल्यामुळे आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे उपोषणासाठी बसलेत. जोपर्यंत विक्री करणाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं उपोषणकर्त्यांनी सांगितलंय. खालील व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी वैशालीताई यांनी केली आहे. सदर व्यक्ती कडूबाई योसोफ आल्हाट, तिच्या मुली सुभाष बनसे आल्हाट, सूर्यभान केरू आल्हाट, चंदाबाई पोपट जाधव, सिंधुबाई प्रकाश आल्हाट आणि तिच्या चार मुली प्रकाश बाबूराव आल्हाट, सुधाकर उमाजी साळवे, जमीन विकत घेणारे संजय गणपत भालसिंग, भा भरत रामकिसन शिंगटे, भीमराव शिंदे या सर्व आरोपींनी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये एकत्रित येऊन या सर्वांनी संगणमतानं एकत्रित अविभक्त क्षेत्राची शेतजमिनीचं वाटप न करता, संमती न घेता, संमतीशिवाय परस्पर इनाम वर्ग सहा बच्या महारवतनाच्या जमिनीचे शर्ती आणि नियम मोडून तलाठी दप्तरी फेरबदल करून चुकीच्या नोंदी करून मराठा जातीच्या संजय गणपत भालसिंग याने भारत रामकिसन शिंगाटे आणि भीमराव शिंदे या व्यक्तींना विक्री केली आहे. अशा मागणीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात उपोषण करण्यात आलं.
राहणार वाघोली शेवगाव. माझी इनाम वर्ग सहा बची जमीन हिसकून घेण्यात आली आहे. आम्हाला न विचारता सामायिक क्षेत्रात वैध करण्यात आले आहे. पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार देऊनही गुन्हा दाखल करत नाहीत. त्यासाठी मी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेली आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. आमच्या गावा वाघोली गावाला बरेचसे पुरस्कार मिळाले, पण महार वतन हिसकून घेणारा हा पुरस्कार आमच्या वाघोली गावाला देण्यात यावा असं माझ्या शासनाला नम्र विनंती आहे. आमच्या महार लोकांची जमीन हिसकून घेणारा पुरस्कार देण्यात यावा. बस.